एकावन्न हजार फक्त पंचेचाळीस हजाराला दिलेला आहे.
पंचेचाळीस लाखा.
पंचे एक्कावन्नची थाप आहे. हे घेणारे ले पकड. चाळीस बेचाळीस ला मागताय दादा, पंचावन्न हजार सांगितलेले.
चाळीस बेचाळीस लाखा.
बोला किती?
दादा, याचा काय होईल शेवट?
याचे सव्वीस सांगतो, पंचवीस ला फायनल देऊ याला.
पंचवीस लाख.
चांगला आहे वासरू.
दादाला?
दाताला बिगर दाते.
बिघडतात आहे का?
हम्म, गाडी वखर चालू आहे.
गाडी वगैरे चालू आहे का?
हम्म, कम्प्लीट आहे.
चाळीस बेचाळीस ला मागताय दादा, पंचावन्न हजार सांगितलेले.
चाळीस बेचाळीस लाखा.
बोला किती?
दादाला किती रे?
सिंगल खरीदो होने का
चार दात करू राहिला आता.
चार दात करतोय का?
ऐसा बच्चा नहीं मिलता, जान दे बच्चा करा इधर इधर
करंटचं वासरू आहे, करंटचं.
पीछे पीछे पीछे.
जान दे लंबा जान दे आगे जान दे. अरे सचिन बाहेर गेले क्या कर बाहेर जाऊ दे.
अरे अरे,
बेचाळीस ला मागणी झालेली आहे.
या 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 या.
अरे इथं उभे कर.
शेठ.
धूम मत घाले धूम.
अरे,
फायनल त्यांना पंचावन्न सांगितलेले. बोलो हिसाब से क्या बोल रहे, फटाफट जहाँ तक इच्छा है वहां तक बोल दो. ऐसा समझो दो चार हजार गिर गया. तुम पहले सलाह कर लो, तुम्हारी तुम्हारी सलाह कर लो, सलाह कर लो जाओ. एकावन्न हजार फक्त पंचेचाळीस हजाराला दिलेला आहे.
पंचेचाळीस लाखा.
पंचे एक्कावन्नची थाप आहे. हे घेणारे ले पकड. उधर रे उधर रे.
कोणतं दिलं? हा, इकडचं दिलं का? काय भाव दिला? पंचेचाळीस ला काय?
बताओ इधर नोट
ठीक आहे, ठीक आहे. याच्यावर चालू का? यावर चालू आहे?
व्यवहार चालू, व्यवहार व्यवहार.
दादाला किती हा?
हा दादाला कर द्यायची.
कितीला मागताय?
हे पंचेचाळीस हजारला मागणी चालू.
किती?
पंचेचाळीस हजारला मागणी.
पंचेचाळीस हजारला मागताय का?
दाताला कशी सेट जोडी? दोघं पण करतात का? सिंगलच्या वर चालू का जोडीचा?
सिंगल बी मागताय, जोडी बी मागताय.
तो मागता का सिंगल?
नाही, तुम्हाला मग कसं होईल? मग मी तुम्हाला किंमतीची रिवर्स सांगतोय आणि नंतर तुम्ही म्हणशाल तर मग मला किंमत वाढवून
शेट आपला नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस चोपन्न तेहतीस सतरा.
सांगाल, मग गोळ होईल.
ठीक आहे.
घ्या ना तुमच्या हातात घ्या, काय टेन्शन.
काय शेठ, पप्पू शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज किती वासरं आणले?
काय दोन तीन हजार बाजार रब झाला आता वासरांना.
दोन तीनच आहे का? दिले की नाही? दिले की नाही?
साडे बावीस ते वीस ला मागते त्याला.
साडे बावीस तेवीस लागा.
सव्वीस हजार फायनल सांगितलं.
तेवीस का?
अजून हजार कमी करून देऊन टाकू.
अजून आधार काय बाजारात बरोबर नाही.
बाजार वासरांना कमी आहे, बैल पाहिजे शेतीला.
पुढच्या हप्त्याला येईल का माल?
आता बैल येतील चार तास सहा तास.
येतील का? चार तास सात का? वासर नाही का आता?
या कच्च्या गाड्या बंद झाल्या आता.
कच्च्या खेऱ्यामध्ये का? का मित्रांनो, हा शेतकऱ्याचा वासरू आहे. एका नंबर क्वालिटीचा, हा म्हैसूर जातीचा वाटतं. आपला नाही ना?
आपला आहे तो बी.
आपला आहे का?
हा बुलेट आहे तो.
आपण काय
त्याचे सत्तावीस सांगायचे, तेवीस ला देऊन टाकू.
सांगायला? हा जात कोणती आहे शेट?
ते क्रॉस आहे, म्हैसूर क्रॉस आहे.
क्रॉस म्हैसूर आहे का? शेवट काय होईल?
का तेवीस ला देऊन टाकू.
तेवीसलाच का? वासरू एका नंबर आहे शेट. मग याचा काय होईल शेवट?
याचे सव्वीस सांगतो, पंचवीस ला फायनल देऊ याला.
पंचवीसला का?
चांगला आहे वासरू.
दाताला बिघड जाते का?
दाताला बिगर दाते. हम्म गाडी वखर चालू आहे.
गाडी वगैरे चालू आहे का?
हम्म कम्प्लीट आहे.
बिघड जाते मित्रांनो.
हम्म मोठा बैल आहे एकदम.
कितीला मागितलं शेट याला?
साडे तेवीस ला.
साडेतेवीसला का?
हम्म सव्वीस म्हणतो.
सव्वीस का? होईल व्यवहार.
आता इकडे तिकडे व्यवहार करून टाकू.
शेट आहे आपले का?
ते बी आपलेच आहे. हे बी गाडी चालू आहे.
सांगा ना किंमत. किंमत काय?
यांचे पासष्ट सांगायचे, पंचावन्न हजारला देऊन टाकू.
दात दात केलं का नाही?
नाही बी करतात ते.
ठीक आहे, ये काय भाव ते तिघांचे?
ते बी आपलेच आहे.
जाऊ द्या.
ते तिघींचा सतराच्या भावाने.
सतराच्या भावाने का? अजून समोर आलं होईल कमी.
कमी हा यावर नाही आले तर कमी जास्त करून टाकू.
शेट आपला नाव मोबाईल नंबर सांगा बा.
पप्पू बोराडे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ बेचाळीस ब्याण्णव त्रेसष्ट.
चांगल्या शर्यतीचे वस्त्र भेटतील का आपल्याला? चांगली भेटतील ना?
शर्यतीचे वासरं भेटते.
ठीक आहे ठीक आहे.
मी तर तावडो खायर काम.
दाताला किती?
दुधात दाते भाऊ.
तुझा आहे का? झुपल्या कायला पळवले ना?
नाही, टांग्याला दुकान आहे. हो.
हा बरं काय तीस का?
ऑफर तीस हजार रुपये.
पुढे घ्या. चालू आहे काय आता? आपण आपलाच आहे का?
हो.
याचं काय?
तिथे सांगायचे सत्तावीस हजार रुपये.
सत्तावीस. तो कोपऱ्याचा नाही का? आपला नॉन मोबाईलवर सांगा दादा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस सतरा पंधरा ब्याऐंशी. माझं नाव आहे स्वप्नील सोनू.
ठीक आहे ठीक. प्युअर म्हैसूर आहे का?
हो.
गाडीतला आहे ना?
हो.
आपण टांगायचा का शेट?
हो.
दाताला दुधात जाते का?
दाताला दुधात दाते.
झुपल्या का म्हणे याला?
हा हो.
टांग्याला झुपल्या का याला? वापर काय?
सांगायचे एक्केचाळीसशे, फायनल पस्तीस हजार रुपयाला द्यायचा त्याला.
पस्तीसला का? जात कोणती दादा?
म म्हैसूर बेल्ट.
म्हैसूर आहे का? घ्या ना थोडा पुढं, घ्या पुढं पुढं. हा वापस झाला. आपण आदत आहे का? वापर काय शिड्याची?
किती सांगायचे पंचवीस हजार रुपये द्यायचे अठ्ठावीसला.
द्या घ्यायचं. दाताला आदतमध्ये आहे का आपण?
दुधात दाते.
हे पण आपलेच आहे का दोन्ही? हे काय भावाचे?
किती सांगायचे पंचवीस हजार रुपये फायनल,
पंचवीस. हा तो वीस हजार.
वीस हजार रुपयाला.
दादा आपला एकदा नाव मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव स्वप्नील छोटू सोनवणे.
हां,
मोबाईल नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस सतरा पंधरा ब्याऐंशी.
होईल ना समोर आलं कमी? ठीक आहे.
सारखे बैल उभा कर रे.
नमस्कार अंकुश भाऊ.
नमस्कार दादा.
काय दिली का जोड?
हो, दिली नाही अजून. आता आणले आपण, चार दिले, आता हे चार राहिले.
गावरानी का?
हो, गावरानी आहे, फक्त पंचावन्न हजार रुपये किंमत दादा. कोणती बी जोडी घ्यायची पंचावन्न हजार रुपयाला.
अ, दाताला?
दादाला एकदम कर्जात करू राहिले सगळे भाषे रे लोखंडे.
<laughs>
नवे राहिले तर घ्यायचे. गावरान बैल आहेत. कॅमेरा मारा जरा, फोकस मारा.
घ्या ना पुढं, घ्या ना थोडा.
ए, बैल वर रे आता, चारी वर बैल वर रे.
कुठला माल आहे? खेड्यावरचा माल आहे का? शेतकऱ्याकडून आणलाय का?
गावरान माल आहे, गावरान.
गावरान पेढा आहे बिलकुल दादा. फक्त पंचावन्न हजार रुपये किंमत आहे. कोणती बी जोडी घ्यायची.
आपला नाव, mobile number?
Ankush Rathod.
Mobile number?
सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस.
अजून सबर आलं होईल का कमी?
हो, नाही, कमी जास्त नाही होणार आहे. सांगायला पासष्ट हजार रुपये मग.
सांगायला
फक्त पंचावन्न हजार रुपये, कोणती बी जोडी घ्यायची.
पंचावन्नच्या भाव आहे का?
हो, सेल माल आहे डायरेक्ट.
कोणती बी घ्यायची पंचावन्न हजार.